Ganpati बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी avdhut तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गणेशोत्सव जस जसा जवळ येतो तस तसे घराघरात बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू होते आणि या तयारीचा सर्वात पवित्र क्षण असतो गणरायाची मूर्ती निवडण्याचा. आज आपण भेट देणार आहोत विरार पश्चिम मधील Omkar Arts मध्ये, जिथे श्रद्धा, कला आणि परंपरेचा संगम आहे. Omkar Arts मध्ये तुम्हाला मिळतील खास दोन प्रकारच्या मूर्ती. शाडू मातीच्या मूर्ती एक फूट ते दीड फुटापर्यंत आणि प्लास्टर ऑफ पॅरिस पीओपीच्या मूर्ती एक फूट ते दोन फुटापर्यंत. शाडू मातीच्या मूर्ती पर्यावरणपूरक, सुलभ आणि विसर्जनास योग्य. पीओपी मूर्ती अधिक डिझाईन केलेल्या, आकार आणि आकर्षक रंगसंगती. प्रत्येक मूर्तीमध्ये आहे बारीक काम आणि भक्तीचा स्पर्श. Omkar Arts मध्ये Ganpati बाप्पांच्या मूर्ती फक्त विकल्या जात नाहीत, त्या प्रेम, श्रद्धा आणि पारंपरिक कलाकुसर याने घडवलेल्या असतात. घरगुती Ganpati असो किंवा मंडळासाठी छोटी मूर्ती, प्रत्येक भाविकाच्या गरजेनुसार मूर्ती इथे सहज उपलब्ध आहे. तुम्हाला वाटतं का की आपल्या बाप्पाची मूर्ती इतरांपेक्षा वेगळी असावी, खास असावी? मग इथे Omkar Arts मध्ये मिळेल तुम्हाला मनासारखी कस्टम सजावट. गणरायाच्या डोक्यावर खास फेटा, आकर्षक सुंदर रंगाचं धोतर, देखणं लक्षवेधी डायमंड वर्क आणि मोत्यांची सजावट. तुमची कल्पना, तुमचं स्वप्न इथे मूर्त रूप घेतं. जशी तुमची श्रद्धा तसंच इथलं सौंदर्य शिल्प. एक एक मूर्ती म्हणजे भक्तिभावाने सजलेली कलाकृती. Omkar Arts मध्ये मिळेल तुम्हाला मनासारखी कस्टम सजावट. वर्षानुवर्ष इथून मूर्ती घरी नेताना ग्राहकाच्या चेहऱ्यावर फक्त समाधान असतं. त्यांना माहिती असतं की Omkar Arts मधून नेलेला बाप्पा हा फक्त एक मूर्ती नाही, तर तो घरात साक्षात बाप्पाच्या रूपाने विराजमान होणारा आपला बाप्पा असतो. तुम्ही छोट्या घरगुती Ganpati साठी मूर्ती शोधत असाल किंवा मंडळासाठी खास आकर्षक डिझाईनच्या मूर्ती शोधत असाल, इथे प्रत्येक भाविकासाठी काही ना काही खास आहे. आता वेळ वाया घालू नका, भेट द्या Omkar Arts, Shri Shashwat building, global city, Virar पश्चिम. आता आपण पाहूया Omkar Arts मध्ये कसं यायचं. हा ग्लोबल सिटी मधील अग्रवाल लाईफस्टाईलचा ऑटो स्टँड आहे. ही श्री शाश्वत बिल्डिंग आहे आणि हे सागर स्वीट आहे. येथून आपल्याला पुढे जायचंय. श्री शाश्वत बिल्डिंग मध्ये Omkar Arts चा तेरा नंबरचा गाला आहे. Ganesh Utsav हा केवळ सण नाही, तो आपल्या श्रद्धेचा उत्सव आहे आणि तुमच्या श्रद्धेला सुंदर मनासारखं रूप देण्यासाठी Omkar Arts हे योग्य ठिकाण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या wander marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.